नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. नमो बुद्धाय, जय भीम, नमस्कार. बातमी आहे सिंधुदुर्ग येथून. अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व बौद्ध संघटना एकत्र येऊन बुद्धिस्ट फेडरेशन ऑफ इंडिया या बॅनरखाली अठ्ठावीस तारीखला एका भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. महाबोधी महाविहार मुक्तीसाठी जिल्हाधिकारी कार्यालय सिंधुदुर्ग ओरस येथे महामोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हाभरातील बौद्ध अनुयायी या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. जय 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 भीम, जय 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 भीम अशा निनादामध्ये, अशा घोषणांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ते कलेक्टर ऑफिस या मोर्चानं दणाणून गेलं. या मोर्चामध्ये कास्ट्राईब संघटनेचे नेते समाजभूषण संदीप कदम, अंकुश कदम, आनंद कासार्डेकर, विद्याधर कदम यांच्यासह अनेक मान्यवर, विविध संस्था संघटनांचे पदाधिकारी, महिला भगिनी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. त्याबद्दलचा हा व्हिडिओ Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलवर आपण पाहू शकता.
रद्द करा, रद्द करा.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
बाबासाहेब आंबेडकरांचा आज आलो शांतीने, आज आलो शांतीने. रद्द करा, रद्द करा,
रद्द करा,
रद्द करा, रद्द करा.
रद्द करा.
भगवान गौतम बुद्धांचा.
मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा, मुक्त करा.
आंबेडकरांचा.
भगवान गौतम बुद्धांचा, भगवान गौतम बुद्धांचा, भगवान गौतम बुद्धांचा. रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा,
पाणी आहे त्यांनी त्या गाड्या पुढे घेऊन सर्व लोकांना पाण्याची व्यवस्था करावी.
रद्द करा, रद्द करा.
ज्या गाड्यांमध्ये पाण्याचे टीन ठेवलेले आहेत त्या सर्व गाड्यांनी कृपया गाड्या पुढे घ्याव्यात. सर्व पाण्याच्या गाड्या पुढे घ्यायच्या आहेत, पाण्याच्या गाड्या पुढे घ्यायच्या आहेत सगळ्यांनी.
अरे पाण्याचे टीन तिकडे ठेवलेले आहेत सगळे, तिकडं स्टेजवर ठेवले आहेत तिकडे सगळे गाडीत ठेवलेले आहेत ना.
काही गाडी आहेत ना, गाड्यावर पण
कुठे आहेत ते गाड्यावाले? पाण्याची गाडी नाही तर गाडी
दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं थांबा.
नाही तर एखादा टेम्पो तिकडे पाठवायला पाहिजे रे. ति- तिथं सगळे कॅन ठेवलेले आहेत, बघून आलो मी मगाशी. सगळं तिकडंच टेम्पो, सगळे कॅन तिथंच ठेवलेले आहेत.
थोडं पाहिजे.
आबा, आपलं स्टेज आहे ना, तिकडं सगळे कॅ कॅन ठेवलेले आहेत. एखादा टेम्पो वगैरे पाठवून ना ब- मागवायला पाहिजे, तिथंच सगळे ठेवलेले आहेत.
आता अनाउन्सिंग केलं, गाडी मोर्चा बरोबर पाणी असेल म्हणून.
अलाउन्सिंग पण नाही नाही, मोर्चा बरोबर नाही आहे पाणी कुठं, मोर्चा बरोबर नाही. एखादा टेम्पो पाठवून ना तिकडं मग मा- मागवून घ्यावं लागेल.
येता येता घेऊन येतो.
एक टेम्पो टेम्पो कोणाला तरी पाठवून द्या.
लोकांना थांबू दे, सावली थांबू दे लोकांका.
थांबा थांबा जरा, था- थांबा तोपर्यंत.
सावली थांबा, सावली थांबा. आगे से बोलो, और पीछे से बोलो, अरे ऊपर से बोलो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, Bharat Ratna doctor Babasaheb आंबेडकरांचा.
Yes.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.